कोजागिरी पौर्णिमेची ही रंजक कथा. हिंदू धर्मात कोजागिरी पौर्णिमा हा सण महत्त्वाचा मानला जातो. हा सण दरवर्षी अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्दशीला कोजागिरी पौर्णिमा साजरी केली जाते. यंदा कोजागिरी पौर्णिमा सहा ऑक्टोबर रोजी दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटांनी सुरू होईल आणि सात ऑक्टोबर रोजी सकाळी नऊ वाजून सोळा मिनिटांच्या सुमारास संपेल. परंपरेनुसार या दिवशी भाविक देवी लक्ष्मी आणि विष्णूची पूजा करतात. यासह कोजागिरी पौर्णिमेच्या सायंकाळी चंद्राची पूजा केली जाते आणि मसाला दूध पिण्याचीही परंपरा आहे. मात्र कोजागिरी पौर्णिमा साजरी करण्यामागे इतिहास काय आहे याबद्दल अनेकांना माहीत नाही. चला तर सविस्तर जाणून घेऊया कोजागिरी पौर्णिमेचे महत्त्व. कोजागिरी पौर्णिमेची कथा. पौराणिक कथेनुसार एक सावकार होता. त्याला दोन मुली होत्या. सावकाराच्या दोन्ही मुली मनापासून पौर्णिमेचे व्रत करत असत. पण मोठी मुलगी हे व्रत अत्यंत श्रद्धेने आणि सर्व नियम पाळून करत असे. मात्र लहान मुलगी व्रत अर्धवट ठेवत असे. त्यामुळे तिच्या घरात जन्मलेली मुले जिवंत राहत नव्हती. हे पाहून ती खूप दुःखी झाली. एके दिवशी तिने एका ब्राह्मणाला यामागील कारण विचारले. तेव्हा ब्राह्मण म्हणाला की तू पौर्णिमेचे व्रत नेमाने करत नाहीस, म्हणूनच तुझी मुलं लगेच मरण पावतात. मात्र जर तू पौर्णिमेचे व्रत श्रद्धेने पूर्ण केलेस तर तुला संतती सुख लाभेल. ब्राह्मणाच्या सल्ल्यानुसार सावकाराच्या लहान मुलीने कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी विधिपूर्वक उपवास केला. त्यानंतर तिला एक लहान मूल झाले. मात्र दुर्दैवाने त्या लहान मुलाचाही अल्पावधीतच मृत्यू झाला. या घटनेमुळे ती निराश झाली. पण बाळाला तिने एका पाटावर ठेवून सावकाराच्या लहान मुलीने तिच्या मोठ्या बहिणीला घरी बोलवले. जेव्हा मोठी बहीण त्या पाटावर बसायला गेली तेव्हा तिच्याजवळ असलेली हंडी त्या मृत मुलाला लागली आणि ते मूल अचानक रडू लागले. हे पाहून तिची मोठी बहीण आश्चर्यचकित झाली आणि आपल्या लहान बहिणीला म्हणाली की जर मी या पाटावर बसले असते तर हा मुलगा मेला असता ना. तेव्हा सावकाराची लहान मुलगी म्हणाली, हा मुलगा पूर्वीच मृत होता, मात्र तुझ्या चांगल्या कर्मामुळेच माझा मुलगा जिवंत झाला. तेव्हापासून अशी प्रथा सुरू झाली की जो भक्तिभावाने कोजागिरी पौर्णिमेचा उपवास करेल त्याला चांगले फळ मिळेल. धन्यवाद.